तहसील कार्यालय कराड अंतर्गत आता कराड तालुक्यातील दहावी आणि बारावीचे निकाल लागलेले आहेत. त्याच्यामुळं पुढच्या प्रवेशासाठी आवश्यक असणारे सर्व दाखले हे त्या त्या गावातील महाई सेवा केंद्र किंवा तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रामध्ये सर्व नागरिकांनी आपले अर्ज करावेत. सेतू सुविधा केंद्रामध्ये निवासी नायब तहसीलदार यांच्यावर आता या एक पुढच्या महिन्याभराची किंवा दोन महिन्याची जबाबदारी आपण तिथं देत आहोत. ज्या नागरिकांना दाखले गरज आहे त्यांनी तातडीनं सेतू कार्यालय किंवा महाई सेवा केंद्रात अर्ज करून आवश्यकता असल्यास तातडीनं दाखले आवश्यक असेल तर निवासी नायब तहसीलदार सेतू कार्यालयात बसलेले आहेत, त्यांच्याकडं आपली अर्जन्सी सांगावी, त्यांना वेळेत दाखले जरूर तहसील कार्यालय हे देण्याला कटिबद्ध आहे. तसेच जनतेनं कुणालाही जादा पैसे देऊ नयेत किंवा जादा पैसे मागत असतील तर त्यांनी तहसीलदार किंवा या कार्यालयास कळवावे. त्याचबरोबर निवासी नायब तहसीलदार हे सेतू कार्यालयात बसलेले आहेत, त्यांच्याकडं आपल्या अर्जन्सीच्या बाबतीत आपण संपर्क साधावा. कुणालाही जादा पैसे देण्यात येऊ नयेत.